नमस्कार, मी Sania Umakant Kote, SVCS high school, MIDC Solapur येथील गाईड आहे. आज मी ऍक्ट्स ऑफ ग्रीन यामध्ये आपल्याला काय करता येईल हे सांगणार आहे. दुष्काळ दूर करण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा.
ना काटो मुझे दुखता है, ना काटो मुझे बड़ा दुखता है, हाँ, बड़ा दुखता है.
पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचा काटकसरीने वापर करा.
एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी कोणत्याही कार्यक्रमात प्लास्टिकची भांडी वापरू नका. प्लास्टिकचे कॅरीबॅग वापरू नका. कागदी पिशवींचा वापर करा. कापडी पिशवींचा वापर करा. कचरा कचरापेटीतच टाका. ओला कचरा आणि सुका कचरा यांचे वर्गीकरण करा. सुक्या कचऱ्यांचे पेपर, प्लास्टिक, ग्लास, मेटल असे वर्गीकरण करा. कचऱ्यापासून खत तयार करा.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल.
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
कोणत्याही वस्तूचा पूर्ण आणि पुनर्वापर करा. पेट्रोलचा वापर कमीत कमी करा. आपल्या या पृथ्वीचे, आपल्या या वसुंधरेचे संरक्षण करण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा. पाणी अडवा, पाणी जिरवा. प्लास्टिकचा वापर करू नका. शक्यतो कापडी आणि कागदी पिशव्यांचाच वापर करा. पेट्रोलचा कमीत कमी वापर करा आणि आपल्या आजूबाजू स्वच्छता राखा. धन्यवाद.